नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate, Nutri Hub India private limited Nashik या कंपनीचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आज आपण तुर्काबाद, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत, यांनी या कांदा पिकासाठी आपलं ओमनी अल्ट्रा के, ओमनिया न्यूट्रोलॉजी ऑस्ट्रेलिया या कंपनीचं आयात केलेलं प्रोडक्ट आहेत ओमनी अल्ट्रा के. तर या कांद्यासाठी यांनी स्प्रेमधून आणि खाली पाट पाण्यातून हे वापरलेलं आहे. तर प्रत्यक्ष त्या प्रोडक्टचा या कांदा पिकासाठी त्यांना कशा पद्धतीने अनुभव आलेला आहे, तर आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम सर्वतः तुम्ही शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव गोरखनाथ शिवाजीराव आगळे, मुक्काम पोस्ट तुर्काबाद खराडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, हे अंबर कंपनीचं बियाणं आहे भीमाशक्ती.
हां.
अ, याला आता साडेतीन महिने पूर्ण झाले.
हम्म, हम्म.
अ, आणि आपण याला सत्तर दिवसानंतर अ, हे आपल्या कंपनीचं ओमनी अल्ट्रा के
असं.
हे प्रोडक्ट पाटपाण्यातून आणि स्प्रेमधून, अ, स्प्रेला प्रति पंपाला पन्नास एम एल आणि पाटपाण्यातून एकरी अ, दोन लिटर हां.
हां. हां. एकरी दोन लिटर या पद्धतीने वापरलेलं आहे.
वापरले.
तर तुम्ही आता हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, तर या याचा पहिले तुम्हाला अनुभव होता का?
हो, मागच्या वर्षी पण वापरलं होतं.
बरोबर. तर मागच्या वर्षी हे प्रोडक्ट वापरलं होतं तुम्हाला, मागच्या वर्षी काय फरक दिसला होता आणि यंदा पण काय फरक दिसत आहे कांद्यामध्ये?
मागच्या वर्षी फक्त स्प्रेला वापरलं होतं सत्तर पंच्याहत्तर दिवसानंतर, तर तेव्हा साईजला म्हणजे साईज चांगली तयार झाली होती.
हां हां. साईज चांगली तयार झाली होती.
हो, क्वालिटी चांगली आली.
आणि तुम्हाला सरासरी ॲव्हरेज किती आलं होतं गेल्या वर्षी?
स मागच्या वर्षी एक एकरला दोनशे क्विंटल.
दोनशे क्विंटलचं ॲव्हरेज आलं होतं.
हा,
आणि आता तुम्ही यंदा आता हे काढ कांद्याची काढणी चालू आहे, तर यंदा पण तुम्ही स्प्रेमध्ये वापरलं आहे आणि पाट पाण्यातून पण वापरलं आहे, तर यंदा तुम्हाला कसे रिझल्ट वाटत आहेत?
पाट पाण्यातून पण सोडलं. हो, चांगले रिझल्ट, बेस्ट रिझल्ट.
रिझल्ट चांगले आहेत, बेस्ट रिझल्ट आहेत. आणि तुम्ही ते रिझल्ट बघून बाकी शेतकरी बंधूंना पण वापरायला सांगितलेलं आहे.
बिलकुल बिलकुल रेकमेंड केलं. हो,
बरोबर. तर तुम्ही आता समजा आपले महाराष्ट्रातील असेल, गंगापूरमध्ये असेल, या शेतकरी बंधूंना या प्रोडक्टबद्दल काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, प्रोडक्ट चांगलं आहे, वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी. अं, कांद्याची प्रत, साईज, कलर याच्यासोबत आम्ही बोरॉन आणि हे वापरलं होतं.
बरोबर बरोबर.
हम्म.
तर शेतकरी बंधूंनो बघा, हे ओमनिया न्यूट्रॉलॉजीचं ओमनी अल्ट्रा के, याच्यामध्ये ऑक्साईड फॉर्ममध्ये पोटॅश एकतीस पॉईंट एकोणतीस टक्के तरी वापरल्यामुळं कांद्याची साईज चांगली भरते, वजन चांगलं येतं आहे आणि कांद्याला क्वालिटीही चांगली येत असते. तर आता आपल्याला बघा, आपण आता हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, कांद्याची साईज आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसत आहेत. आपण आता हे उपटून बघू शकतात. शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकतात की कांद्याची साईज या पद्धतीने आपल्याला झालेली दिसत आहेत. कांदा काढणी चालू आहे आणि तुम्ही साईज ही प्रत्यक्ष बघू शकतात.
अशा पद्धतीने ही साईज झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण कांदा फुगवण्यासाठी या प्रोडक्टचा नक्की वापर करू शकतात. तुम्हाला या प्रोडक्टबद्दल, या कांदा पिकाबद्दल हे मार्गदर्शन कोणाचं लाभलेलं आहे?
अं, माऊली कृषी सेवा केंद्र, तुर्काबाद खराडी.
बरोबर. तर शेतकरी बंधूंनो बघा, माऊली कृषी सेवा केंद्र बोबडे पाटील यांचं दुकान आहे. तर यांनी सर्व मार्गदर्शन हे आपल्या शेतकरी बंधूंना हे केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने हे कांदा यांनी पिकवलेला आहे. तर ओमनिया कंपनीचं हे ओमनी अल्ट्रा हे प्रोडक्ट वापरलेलं आहे पाटपाण्यातून आणि फवारणीतून. तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहेत का?
बिलकुल शंभर टक्के समाधान.
बरोबर. तर धन्यवाद दादा, तुम्ही आपल्याला थोडा वेळ काढून आम्हाला वेळ दिला, तर धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, आपण पण वापरा, नक्की आपल्या उत्पन्नामध्ये याचा फायदा होईल. कांदाच नाही तर कोणतंही भाजीपाला पीक असेल आपल्याकडं तर साईज बनवण्यासाठी, क्वालिटी बनवण्यासाठी नक्की या प्रोडक्टचा वापर करा. धन्यवाद.